राधानगरी तालुक्यातील तरसंबळे इथं ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त राजे ग्रुप आणि अर्पण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्घाटन प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन राजेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी राजे ग्रुपचे अध्यक्ष प्रभाकर धामणे यांनी रक्तदानाचं महत्त्व सांगितलं. गेली 15 वर्षे हा उपक्रम राबवत असल्याचंही त्यांनी सांगितलं. भविष्यात असेच सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या शिबिरामध्ये 58 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे रेश्मा धामणे, उज्ज्वला पाटील, रोशनी धामणे, पायल चौगले, दीपाली पडवळे या महिलांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. परिसरातील अनेक रुग्णांना या शिबिराचा लाभ राजे ग्रुपच्या माध्यमातून मिळाला. यावेळी प्राध्यापक संदीप धामणे, उपाध्यक्ष प्रशांत हळदकर, बाजीराव पवार, विजय धामणे, संभाजी पाटील, सागर पाटील, विनायक पाटील, अमर पाटील, कृष्णात धामणे, उत्तम तिबिले, विशाल हळदकर, प्रकाश धामणे, राहुल पाटील, साईनाथ आंबेकर, विठ्ठल धामणे, श्रीधर आंबेकर, तानाजी चौगले, दत्तात्रय कांबळे, कुंडलिक कांबळे, ॲडव्होकेट सागर कांबळे, पी. के. कांबळे, धनाजी पाटील, अनिकेत धामणे, दिनकर पडवळे, नवनाथ चौगले, सुनील चौगले, नितीन पवार, प्रभाकर आंबेकर, संग्राम आंबेकर, सचिन आंबेकर, कृष्णात चौगले, सोमनाथ आंबेकर, साहिल चौगले, सुरेश चौगले, सोपान आंबेकर यांच्यासह ग्रामस्थांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. प्राध्यापक संदीप धामणे यांनी आभार मानले.